इतला सरी सरी तर जे है हे आरोपी केला पाहिजे पोलिसांना माझी नंबर आहे या सगळ्या विषयाचा मास्टर माइंड रोहित पवार आहे तेव्हा सत्ता होती त्यांची आणि त्यांना वाटत आमची सत्ता कधीच जाणार नाही ते असे एकदम असे बेदून झाले होते रोहित पवार या सगळ्या प्रकरणाचा मास्टर माइंड आहे दोन हजार एकवीस च्या तीनशे सात च कलम दाखल करून रोहित पवारला नंबर वन चा आरोपी करावा आणि महादेव देवकादेच स्टेटमेंट घ्यावं महादेव देवका ज्याच्या छतीवरती शरद पवारचा टॅटो आहे तो काय का मी बोलवलेला कार्यकर्ता नाही तो आमचा कार्यकर्ता नाही पण त्याला हे सगळं प्रकरण कळाल्यानंतर तो मला पिंपरी चिंचवडला भेटायला आला की असं असं झालंय मी तुमच्या सोबत मला काहीतरी बोलायचंय मग मी आल्यानंतर बघितलं तर छाती उघडून दाखवली अरे म्हणलं हे कस काय येतं तर म्हटलं मी त्यांचा एकदम कट्टर फॅन होतो मग म्हणलं का भेटायचं आहे काय कारण आहे तर असं असं तुमच्या बाबतीमध्ये तुमच्यावरती हल्ला करणं दगडफेक करणं याचं सगळं प्लॅनिंग रोहित पवारने केलंय आता जो माणूस छातीवरती त्या ठेवते त्याचं घ्या ना आणि रोहित पवारला दोन हजार एकवीसच्या प्रकरणामध्ये आरोपी करा त्याच्यावरती तीनशे सातचा गुन्हा दाखल करा तो जो चेहरा दाखवतोय महाराष्ट्राला तो चेहरा किती कावडलेला आहे हे लोकांना कळू द्या एकदा अधिकृतपणे कळू द्या माननीय ग्रामविकास मंत्री जयाभाऊ गोरे यांच्या प्रकरणामध्ये हे सगळे पुढे आले यांनी कुणाला फोन केले कसा प्रकरणाचा प्लान केला हे बहुजनातला रेशन दुकानदाराचा पोरगा महाराष्ट्राचा ग्राम विकास खात्याचा मंत्री झाला आहे हे पवारांना कसं काय पचल आणि मग त्याला बदनाम करा यांची राजकारणाची पद्धत ही आहे एक तर तुम्ही तो शरण येतोय का बघा शरण नाही आला तर त्याला पोलिसांच्या मार्फत खोटे केसेस घाला त्याला जेलमध्ये टाका त्याला भीती दाखवा त्यातून शरण नाही आला तर त्याला बदनाम करा समाजामध्ये त्याची प्रतिमा मलिन झाली पाहिजे असले उद्योग या लोकांच्या आहेत त्यामुळं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात ती माहिती सांगितली ते रेकॉर्ड वरती आलेलं आहे याही प्रकरणामध्ये त्याशिवाय केली नसती आणि तेव्हा तुम्ही सत्कार करता लोकांचा आता व्हिडिओ तुम्हाला ऐकून दाखवला रोहित पवारांचा वाघ आला म्हणजे काय माझ्या गाडीवरती दगड टाकला म्हणून तो वाघ झाला म्हणजे तुमचं या गोटीला समर्थन आहे आणि आम्ही कुठे काय बोल मग कायदा मग संस्कृती महाराष्ट्राची लोकशिकाही मग फुले शाहू आंबेडकर हे जे सगळं थोताडपणा तुमचा आहे ना हा सगळा लोकांना माहीत आहे आणि आम्ही अशी काही तुम्ही प्रकरण केली म्हणून आम्ही शांत बसेल अशी परिस्थिती नाही आम्ही पूर्ण तात्तीनं पूर्ण क्षमतेनं तुमच्या या चुकीच्या विचाराच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही भूमिका मांडतो कुणाला पोलीस व्यवस्थितपणे याच्या मुळापर्यंत जातील पोलीस या सगळ्या प्रकरणाचा सूक्ष्म मोक्ष करतील आणि जे जे कुणी असतील रोहित पवार मी आरोप केलाय का नाही तुम्ही समोर बघितलं की काय झालंय महादेव या का कोणाचा कार्यकर्ता आहे त्यांचा मूळ कार्यकर्ता आहे तो सांगतोय की तुमच्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग मी केलंय आणि जर माझ्या गाडीवरती दगड टाकायचं प्लॅनिंग रोहित पवार करत असेल महादेव देवकाने म्हणण्यानुसार तर शरणू हांडेला मारहाण करण्याचं प्रकरण तेच करू शकतात त्याशिवाय पुण्याची पूर्ण कशी काय येऊ शकतील आणि म्हणून या सगळ्या प्रकरणात पोलिसांच्या वरती आमचा विश्वास आहे कायद्यावरती आमचा विश्वास आहे आणि नक्की यातून लोकांच्या समोर जे मूळ आरोपी आहेत जे मूळ जे प्लान करणारी लोक आहेत ते सगळे लोक पुढे आता तुम्ही ऐकलं ते शर्मूच म्हणणं असं आहे की गाडीतली लोक म्हणली रोहित पवाराला कॉल करा रोहित दादाला पवार मी म्हणतोय ते दादा म्हणते पोर त्यांचे कार्यकर्ते असल्यामुळे ते त्यांना दादा म्हणतात दा दा तर रोहित पवाराला फोन करा आणि पंधरा मिनिटानंतर एका मोबाईल वरून कॉल आला आणि त्यामध्ये शर्मूच असं म्हणणं आहे की मला माफी मागायला सांगितली आणि मी माफी मागितलंय तर तुला मस्ती आहे याला संपून टाका अशा पद्धतीचं प्रकरण हे सगळ्या या गोष्टीमध्ये घडलंय असं त्याचं म्हणणं आहे तर नक्की पोलिसांनी या गोष्टीमध्ये सिरियसपणे विचार करावा जर कोणाचा कॉल आलाय कोण व्हिडिओ कॉल वरती बोललं हे लोकांच्या समोर येऊ दे ना आणि बाहेरची मुलं पुण्याचे कशी काय लोक येत आहेत हा जो सुरवसे आहे तो काय पुण्यापर्यंत एवढा काय त्याचा संपर्क असेल मला असं वाटत नाही तो तर इथला सोलापूर मुलगा आहे आणि त्याला तुम्ही कशाला पुढं करताय त्याला तुम्ही बळीचा बकरा कशासाठी बनवताय तुम्ही जे सगळी मुलं पाठवलेले आहेत गाडी कुठून आली कशी आली आणि इथून कोणा कर्नाटक मध्ये घेऊन जाण्याचा प्लॅन काय जिथं ती मुलं तीन गाडीतून उतरली आणि रेल्वे पुण्याला गेली तिथून पुढे चार तास लागणार आहे असं बोलत होते ज्या स्पॉटला शर्मोला घेऊन जायचं आणि त्याची हत्या करायची तो स्पॉट तिथून चार तास पुढे आहे तर हे कुणी ठरवलं स्पॉट निश्चित कुणी केला हे सगळं प्रकरण बाहेर हो येण्याची आवश्यकता आहे आणि मला विश्वास आहे की पोलीस नक्की हे प्रकरण बाहेर काढतात उद्देश नेमका काय होता आता ते तपासायला पाहिजे ना मी तर पोलीस नाही तपासायला पाहिजे ना हे सगळं कशासाठी केलं व्हिडिओ कॉल करण्यात आता हे सगळे जे प्रकरण सुरू आहेत व्हिडिओ कॉल करून हत्या करणं रेकॉर्ड करून हत्या करणं मला तर आता की त्याची करायची रेकॉर्ड करून करायची होती आणि अमानुष कृत्य माणूस केला न शोधणार कृत्य करून करायची होती अशी माहिती मला काही लोकांच्याकडून मिळते अधिकृतपणे पोलीस यावरती बोलू शकतील परंतु जे मी लोकांच्याकडून ऐकलं ते अत्यंत भयानक आहे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं कृत्य करायचं असं त्यांचं नियोजन होतं आणि मग हे नियोजन काय असं जाता जाता गाडी ठरलेलं नसतंय त्यांच्याबरोबर जे साहित्य होत बरोबर ज्या पद्धतीनं साडी घेऊन गेले होते म्हणे त्यांच्या फटाकड्या होत्या आणखी काय काय साहित्य होतं पोलीस त्याबद्दल सविस्तरपणे बोलतील हे प्री असल्याशिवाय अत्यंत थंड डोक्याला केलेला हा कट आहे आणि हा कट या पोराने केलाय असं मला अजिबात वाटत नाही जी पाठीमाग लोक आहेत त्यांना सगळ्यांना पुढं आणलं पाहिजे रोहित पोरो करणं प्रशासनाला पुढं करणं वेगवेगळ्या कोठ्या केसेस घालणं यात तुम्ही सगळे माहीर आहात परंतु जर तुम्हाला असं काही करायचं असेल तर नक्की तुम्ही मला सांगा मी तिकडे येतो तुम्हाला जर माझ्यावरती अटॅक करायचं असेल मला मारहाण करायचे असेल मी तुमच्या गावामध्ये हो येतो मध्ये यापूर्वी देखील तुमच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता त्याचे व्हिडिओ देखील समोर आलेले होते कोविड काळातच प्रकरण आहे त्यामुळे हे सगळे वाचक पद्धतीचे प्रकार होत नाही नाही कार्य संरक्षणाची मागणी असतो नाही नाही कार्यकर्त्यांना ते असं सातत्यानं डिवचण्याचा प्रयत्न करतायत परंतु आम्ही सगळे कायद्यावरती विश्वास ठेवणारे लोक आहोत पोलिसांच्या आमचा विश्वास आहे राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्या कालावरती ही मी घटना सविस्तरपणे घातलेली आहे आणि नक्की या सगळ्या विषयाच्या खोलापर्यंत पोलीस जातील आणि ज्या लोकांनी हे कृत्य केलंय त्या लोकांना पूर्णपणे मोड करतील आता आमच्या कार्यकर्त्याला ह्याच आमच्या सूचना आहेत की हे पूर्णपणे बिथरलेली लोक आहेत आणि ही भितरलेली लोक कार्यकर्त्यांना टार्गेट करताय आपण सगळ्यांनी सावधपणे आपण सगळ्यांनी राहावं हेच आपल्या मत तुम्ही कुणा कोणाला दे संरक्षण देणार कार्यकर्त्यांची संख्या हजारो च्या पटीत आहे तर तुम्ही पोलीस एवढ्या लोकांना संरक्षण कसं देणार परंतु आमच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळे काळजीपूर्वक काम करणे आवश्यक आहे या प्रकरण असं म्हणत आहे की यामध्ये कोणालाही गोवण्याचा प्रकार पूर्ण हो, नये जे सत्य आहे मग कायदा कोणी हातात घेऊ नये याचं आम्ही समर्थन करतो मात्र अरे माझ्या गाडीवरती दगड टाकल्यानंतर तुम्ही सत्कार केला हे कुठल्या कायद्याचं समर्थन होतं कुठला कायदा तुम्ही मानत होता त्यांनी ओळख करून दिली हा गोपीचंद पळकरच्या गाडीवरती दगड टाकणारा दाखवा सर तुम्ही उद्योग राज्यभर केले चाळीस पन्नास वर्षे हे नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही आहे आणि तुम्ही महाराष्ट्राची संस्कृती महाराष्ट्र कुठं चालला अरे जरा तर लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला या महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणारे तुम्ही आहात या महाराष्ट्राची वाट लावणारे तुम्ही आहात आणि तुम्ही आम्हाला सल्ले देत आहे महाराठाच्या समोर सल्ले देत आहे आणि त्यामुळं रोहित पवारांनी हे उद्योग करणं बंद करावं कायदा कायद्याच्या पद्धतीनं काम करेल कायद्याला किंवा पोलिसांना सल्ला देण्याची आवश्यकता रोहित पवारांच्या कडे आहे असं मला अजिबात वाटत नाही पोलीस त्यासाठी सक्षम आहे